शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी व महत्त्वाची बातमी ही समोर येते एकनाथ शिंदे यांच्याकडनं, मुख्यमंत्री. चला तर बघूया काय आहे, कोणाचे होणार कर्ज माफ, कोणची बँक आहे ते, कोणते बँक आहेत त्या चार पाच त्यांचे होणार कर्ज माफ. चला तर बघूया सविस्तर. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुमच्या कामाचा आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Agriculture loan winter. नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यावश्यक असलेलं म्हणजे ते म्हणजे ते शेतीसाठी सर्व कोणी कर्ज घेत असतं. सर्व शेतकरी हा शेतीसाठी कर्ज घेत असतो. त्यामध्ये तुम्ही जर पीक कर्ज घेतलेलं असेल तर तुमच्यासाठी फारच महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. कोणत्या वर्षी घेतलेलं असेल आणि कोणत्या बँकेत घेतलेलं असेल त्यावरती फार मोठा निर्णय आहे. आपल्या चॅनलवरती कांदा बाजारभाव असतो. शेतकरी मित्रांनो, रोजचे कांदा बाजारभावासाठी सबस्क्राईब करा व अशा व्हिडिओसाठीही. तर शेतकरी मित्रांनो, तुमचे खाते सरकारी बँकेत असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी व प्रायव्हेट बँकेत असेल तरी आनंदाची बातमी. शासनाने असा काय निर्णय घेतला आहे आता की येत्या निवडणुकीपूर्वी सर्वांचे कर्ज माफ करावे. जर तुम्ही सन दोन हजार चार पाच सहा दरम्यान जर कर्ज घेतला असेल महाराष्ट्र बँके म्हणजे सरकारी बँकेकडनं तर तुमचे कर्ज माफ होणार. तुम्ही जर सात आठ लाख रुपये कर्ज घेतले असेल तर तुमचे त्याचे व्याज आतापर्यंत पस्तीस लाख झाले असावे, तर तुम्हाला त्याचे फक्त आता दीड ते दोन लाख रुपये भरावे लागणार. जर तुम्ही प्रायव्हेट बँकमध्ये दोन हजार चार पाच सहा सात दरम्यान कर्ज घेतलेलं असेल तर तुमचं निम्म व्याज सरकार भरणार आहे आणि निम्म कर्ज तुम्हाला भरायचं आहे. म्हणजे ही आनंदाची बातमीच मानावी लागेल, कारण की एवढं अर्धे पैसे आपल्याला भरायचे आहे, एवढं व्याज आपण भरू शकत नाही, तेवढं सरकार भरणार. तुम्ही जर सहा लाख घेतलेलं असेल तर तुम्हाला फक्त दोन लाख भरायचे, बाकी वरचे सर्व कोणी शर सरकार भरणार आहे. याच्या ह्या जी आरमध्ये असं स्पष्ट लिहिलं आहे. आणि हा शेतकरी मित्रांनो, धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. सबस्क्राईब केल्याबगैर कोणी जाऊ नका. धन्यवाद पूर्ण बघितल्याबद्दल.